सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कालच माझ्या ननंदबाई आल्या होत्या आणि आत्ता त्यांचं सकाळी चहा नाश्ता सगळं झालेलं आहे आणि आता त्या निघालेल्या आहेत. जेवायला खूप थांबा म्हणलं पण त्या काय जेवायला थांबायला तयार नाही आहेत. आणि हे बघा त्या निघालेल्या आहेत आता.
येऊ का बाळा? हा, असं ते हे कट करत जावा ग.
ताई ह्या काल आल्या होत्या आणि काल त्यांच्यासाठी चिकन वगैरे आणलं होतं आणि काल थांबल्याही होत्या त्या. आणि आता सकाळी नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे पण त्या थांबायला काय तयार नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना आता सोडायला गेलेत हे. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरोखरच हा मोगऱ्याचा वेल खूपच मोठा झालेला आहे, त्याच्यामुळं म्हणलं आता कापून घ्यावा. आणि आता मला विळा सापडला आहे, आता त्या विळ्यानेच कापून घेते. शेंडे शेंडे आता तेवढे कापून घेते. झाडेही व्यवस्थित छाटलेली असली तर छान दिसतात, नाही तर नाही चांगली वाटत त्याच्यामुळं. आणि आमचा मोगऱ्याचा वेल जरा जा जास्तच मोठा झाला आहे, पाणी असतं त्यांना त्याच्यामुळं चांगला मोठा झाला आहे. असा इतका मोठा होऊ देत नाही मी, त्यामुळं आता हा मी सगळा छाटून घेतलेला आहे. काल मी लसूण खुरपून घेतला होता, आता त्यालाही पाणी लावायचं आहे. त्याच्या पातीचा शेंडा थोडासा पिवळसर व्हायला लागलेला आहे, त्याच्यामुळं आता मी त्यालाही पाणी लावते. लसूण थोडा मी उशिरा लावलेला आहे, त्यामुळे त्याला भरपूर शेणखत घातलेलं आहे आणि शेणखतामध्ये उष्णता असते, त्याच्यामुळं बहुतेक त्याच्या पातीचा शेंडा पिवळा झालेला आहे, म्हणून आता पाणी लावा लावते. कालच खुरपून घेतलेलं आहे. स्वयंपाक माझा झालेला आहे, भाज्या माझ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता मी निघाली आहे शेतामध्ये. बाया आलेल्या आहेत आमच्याकडं.
हवामान तर बघा ना, जानेवारी महिना चालू आहे आणि सकाळी थंडी वाजतीये आणि आत्ता दुपारी कडक ऊन पडलेले, भासतंय नुसतं. आणि बायांचं खुरपायचं चालू आहे. बायांची आता सुट्टी झालेली आहे आणि आत्ता आमच्या शेताच्या शेजारी विहिरीवरती एक बोराचं झाड आहे. बघा कसं गच्च भरलेले बोराचं झाड आहे आणि मी आता त्यातली भरपूर बोरं तोडलेली आहेत. आम्हाला खूप बोरं आवडतात आणि मुलासाठी घेऊन जायचे, त्याच्यामुळं बोरं तोडलेली आहेत. तसं हे झाड विहिरीच्या काठावर आहे आणि विहीरही गच्च भरलेली आहे, त्याच्यामुळं भीती वाटतीये, पण आत्ता तोडतीये मी बोरं. आणि बघा कसली छान पिवळी झालेली आहेत मस्त.